नाही भाऊ बहिणींनो, तर काय नाही बाबा, लाईट बी गेली या, काय कर्म नाही. उघडते पण लय भाऊ बहिणीनं, पण काय कर्म नाही घरी. कुठं जावं, काय करावं? भाऊ बहीण गाडीचं सर्व्हिसिंग करायची आहे, पण जवळ रुपये पण नाही भाऊ बहिणीनं. समजा पैसे गेलं तर घर फिटिंग केली भाऊ बहिणीनं. गाडीचा हप्ता भरला होता मागल्या महिन्यात. आता काय भाऊ बहीण समजा आता आलंय कुठून काय सकट कर्म नाही माझी पण भाऊ बहिणीनं. मिस्त्री म्हणला होता आज जाऊ कामाला, आज काम नाही, ते गेलं कुठं गावाला. काय करायचं बाबा, लय अवघड झालं भाऊ बहिणीनं. काय आता करायचं? भाऊ नाही बहीण बी सारखा दम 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 देतात दम. मुखात काय ना काय, काय ना काय, काय ना काय बडबडायचं, बोलायचं. असं बन दमत दमात गार मला करते ती दोघं बहिणी. काय बाबा बहीण अवघडच झालं जगणं. काय तवा जगणं अवघड झालं आपलं भाऊ बहिणींना. मस्त म्हणतात तिकडे ये, आमच्याकडे ये, पण तिकडं जाऊन तरी काय आपण आपण करायचं या भावा बहिणींना? आपण त्याला जाऊन तर आपलं घर मस्तपैकी घर आहे, गाडी आहे समजा भावा बहिणींना, फक्त काम नाही.
चांगलं यांना बोलावं बहिणींना. लगेच धमकवते धमकवते ते, हे करते ते, धमकी धमकी देते ते भावा बहिणींना धमकी. कसं कसं करायचं भाऊ बहीण सांगा तुम्ही. जेवण जगायचं कसं भावा बहिणीनं सांगा की. कसं काय करावं, कसं काय करावं? भाऊ बहिणींनो, माणसाला डबल डबल ते लागले यायला घरकुलं. नाही तर कोणाचा भाऊ बहिणींनो. ही हाय पहिलं घरकुल आहे. आयच्या आहे बघा, आयच्या आहे बघा नावावर भाऊ बहिणींनो. समजा भेटते पण काय तो भाऊ बहिणींनो. त्याला बी होता, त्याला बी उच्चापती त्याला बी लागतं करायला. इकडं पळ, तिकडं पळ, इकडं आण, ते आण. समजायला समजा बघायला लागतं. समजा बघा ते लागतं व्यवस्थित व्यवस्थित करायला भाऊ बहिणी. त्याला काय लागेल ते मागेल ते लागतं द्यायला त्या साहेब लोकांना. तिकडं द्यायचं ते नेऊन. वर जायचं तिथनं तिथनं परत त्याला घरकुल घरकुल व्हायचं मंजूर. तिथनं परत त्याला यायचं आपल्याला. त्याचं बी लय त्याचं बी लय लफडा भाऊ बहिणींनो, व्हायचं काय. इकडं पळ, तिकडं पळ, हे आण, ते आण, ह्याच्याकडं जा, त्याच्याकडं जा, त्याच्या बी लय वैताग असतो भाऊ बहिणींनो. माझा का ना बरं का चालणार. मोठ्या भावाचं त्याला चालतं बा भाऊ बहिणींनो. आता एकट्याला अजिबात एकट्याला चालत नाही तिथं काय. तिथं लागतं जोड, लागते जोड, नवरा बायकोची जोड तिथं लागते, तेव्हा ते भेटतं वाटतं ते सगळं घरकुल.
कुठे बी काय बी लागलं याला भाऊ याला. कसं भाऊ बनवून चांगलं बोलावं, चांगलं राहावं, तर त्यांचे तेच नाही रतपात. सारखं धमकवणं, दरडवणं आणि शिव्या देणं. एवढं बघा चाललंय यांच्या ह्याच्यात, राज्यामध्ये यांच्या. जेवण जगायचं कसं भाऊ बनवून मला नक्की वाटतंय बाबा जेवण असलं. असं बोलायचं तसं बोलायचं मोकारच भाऊ बहिणीनं. वैतागलं जीवनाला असलं, वैतागलं. काय करायचं भाऊ बहिणीनं, नशिबात आलेलं आहे, नशिबातलं बघायचं. ते अशा लई येतात मला कमेंट भाऊ बहिणींच्या. आता म्हणजे मी मागच्या मागच्या ह्याच्यात लय कोणा पाप केलंय त्याला तो ती फेडतोय पाप. तर असं ते भावा बहिणींनो, कोणी बी काय बी कमेंट करतंय, असू द्या. काय सकट नाही ऐकायला बी, काय सकट नाही बोलायचं. आपलं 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 आपण केलंय मोठं केलंय पाप म्हणलं भाऊ बहिणीनं, आपण पाप फेडायचं. चौथ्याला चौथ्याला पाचव्याला नाही घ्यायचा मध्ये. आपलं ते पेटू लागायला आपलं पाप आपण केलं म्हणलं आपणच फेडायचं, आपणच बघायचं फेडायचं पाप पाप भाऊ बहिणीनं. आता वाजलं बघा 4.
हा असा तेव्हा जातोय भावा बहिणीनं, असा बसून दिवस जातोय बसून. पण काही काम कुठं लागा नाही. लागतंय एक दोन दिवस लागतंय काम, न बंद पडतंय. मला जर लागवड भावा बहिणीनं हप्ता जातोय का नाही काय माहिती आता गाडीचा हप्ता. बघूया काय होतंय ते बघू बघूया आता आता होतंय काय ते बघू. चला बाबा बहिणीनं, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.